उमेद अभियानाच्या वतीने खरेदीदार विक्रेता संमेलनाचे आयोजन. सोलापूर ग्रामीण भागातील महिला बचत समूहाकडून तब्बल 300 प्रकारच्या उत्पादनांची निर्मिती केली जाते. या उत्पादनांना सुयोग्य बाजारपेठ उपलब्ध होण्याच्या दृष्टीने जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अंतर्गत उमेद जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष सोलापूर यांच्या वतीने खरेदीदार विक्रेता संमेलन 2023 चे आयोजन हे ग्रामीण विकास यंत्रणा सभागृहात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी श्रीमती मनीषा आवाळे व प्रकल्प संचालक श्री सुधीर ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी जिल्हा व्यवस्थापक राहुल जाधव, लेखाधिकारी शुभांगी देशपांडे, जिल्हा व्यवस्थापक मीनाक्षी मडावळी, अमोल गलांडे, सर्व तालुका अभियान व्यवस्थापक व जिल्ह्यातील व्यापारी, हॉटेल असोसिएशनचे सदस्य, साई सुपरमार्केटचे प्रतिनिधी, अपना बाजारचे प्रतिनिधी, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी भांडारचे प्रतिनिधी व ॲग्रो न्यूट्रीमॉलचे प्रतिनिधी, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील महिला बचत गट व उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संमेलनाचे सूत्रसंचालन दयानंद सरवळे यांनी केले.